दिली आहे. दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाप्रमाणे म पृथ्वीराज सरकार पृथ्वीराज चव्हाण सरकारने की जे मराठा आर सोळा टक्के आरक्षण आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण दिलं होतं, ते मुस्लिमांच्या आरक्षणाला आव्हान दिलेली जी याचिका होती त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी समीक्षण नोंदवलं होतं की मुस्लिम समाज हा अत्यंत मागासलेला आहे, त्यांना पाच टक्के रिझर्वेशन मिळालं पाहिजे. तर आमची मागणी आहे की ज्या पद्धतीने आता सरकार हे आरक्षण देत आहे तर मुस्लिमांनासुद्धा पाच टक्के आरक्षण दिलं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आम्ही तशा प्रकारचं निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्हा आम्ही जर आरक्षण आम्हाला मिळत नसेल तर आम्ही पर्यायाने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.